नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सध्या काही फोटो व्हायरल होत आहेत, त्याच्यामध्ये आपले Modi जी आणि आपले क्रिकेट प्लेयर्स ज्यांनी वर्ल्ड कप जिंकून आणून आपल्या देशावर खूप मोठे उपकार केलेले आहेत. ह्या क्रिकेट प्लेयर्ससोबत पंतप्रधानांनी अनेक फोटो काढलेले आहेत, त्यांची भेट घेतलेली आहे. चांगली गोष्ट आहे, खेळाडूंना प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्या भेटीही घेतल्या पाहिजे. पण पंतप्रधान Narendra Modi जी, मला एक सांगा, कुस्तीपटू महिला चार महिने आंदोलन करत होत्या, त्यांना तुम्हाला भेटावं असं का नाही वाटलं? पण मला असं वाटतं की जाऊ दे, तो एक छोटा मुद्दा होता. आणि आपले पंतप्रधान खूप वेगळे आहेत, ते सामान्य नाही आहेत, ते नॉर्मल नाही आहेत, ते अतिसामान्य आहेत, ते खूप महान आहेत. महान असल्यामुळेच आपले पंतप्रधान जेव्हा भारत जिंकला भारत जिंकला होता तेव्हा वेळ होती रात्रीची अकरा वाजून एकतीस मिनिटं आणि आपल्या पंतप्रधानांनी व्हिडिओ जारी केला आहे अकरा वाजून चाळीस मिनिटांनी. नऊ मिनिटाच्या आत आपल्या पंतप्रधानांनी आपल्या या क्रिकेटच्या टीमला अभिनंदन शुभेच्छा देणारा एक व्हिडिओ जारी केलेला आहे नऊ मिनिटामध्ये. म्हणजे केवढी तत्परता, रात्री अकरा वाजता सुद्धा हा माणूस क्रिकेटची ही मॅच बघत होता. एकशे चाळीस कोटी देश लोकसंख्या असणाऱ्या देशाचा पंतप्रधान, आपण म्हणतो की त्यांच्याकडे खूप काम असू शकतं, तर मे बी असं असेल की त्यांनी व्हिडिओ आधीच तयार करून ठेवलेले, दोन व्हिडिओ केले असेल, हरला तर काय सांत्वना आणि जिंकला तर शुभेच्छा, आणि त्यांनी लगेचच व्हिडिओ जो आहे तो जारी केलेला दिसतोय आपल्याला. आणि आणि कारण की आपले पंतप्रधान महान आहेत म्हणून त्यांनी हे केलेलं आहे आणि ते त्यांना शोभेसच आहे. कारण की ते नॉर्मल पंतप्रधान असते तर त्यांनी नीटचे जे विद्यार्थी रस्त्यावर उतरलेले आहेत, आंदोलन करत आहेत, मागणी करत आहेत, अशा एखाद्या विद्यार्थ्याची भेट घेतली असती आणि त्याच्यासोबत चर्चा केलेला व्हिडिओ शेअर केला असता. किंवा ते जर नॉर्मल पंतप्रधान असते तर मणिपूर जळतो आहे तिकडे गेले असते. निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येक राज्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये ते फिरलेत, पण ते मणिपूरमध्ये जो जळतो आहे तिथे जाऊन त्यांना पाहावं वाटलं नाही, कारण की ते नॉर्मल नाही आहेत. कारण नॉर्मल पंतप्रधान ते असते तर मात्र त्यांना कळलं असतं की अरे नाही, माझ्या देशाचा एक तुकडा जळतोय, मी जरा जाऊन पाहतो, म्हणजे जसं मला चांगल्या गोष्टीही दिसतात तसं काहीतरी कुठेतरी होतंय तर मी तिथेही जाऊन लक्ष देतो. आता त्यांच्या अनेक भक्तांनी मागे म्हणलं होतं की त्यांच्याकडे काय तेवढंच काम आहे का, काम करतायत ना बाकीचे, गृहमंत्रालय काम करतायत, पंतप्रधानांकडे एवढंच काम असतं का की तिकडे जाऊन मणिपूरकडे लक्ष द्या, किंवा पंतप्रधानांना तेच काम असतं का की ते जे कुस्तीपटू आंदोलन करतायत त्यांच्याकडे लक्ष द्या, त्यांच्यासाठी एखादं ट्विट करा. नाही नाही, बरोबर आहे, त्यांच्याकडे तेच काम नसतं, पण मग त्यांच्याकडे लगेचच भारत जिंकला की शुभेच्छा द्यायला वेळ असतो. हे कुस्तीपटू जेव्हा मेडल जिंकून आल्या होत्या लगेच त्यांना शुभेच्छा एका मिनिटात त्यांनी देऊन दिल्या. तसे ह्या कुस्तीपटू आंदोलन करत होत्या तर त्यांना सहा महिने, चार महिने, वर्ष झालं एक शब्दही लिहावं वाटला नाही. त्यामुळे मला असं वाटतं की येस, आपण सगळ्यांनी नॉर्मल पंतप्रधानांना निवडून दिलेलं नाही आहे, आपण आपला पंतप्रधान हे नॉर्मलपेक्षा वेगळे आहे. आणि अजून एक, ते जर नॉर्मल असते ना तर नॉर्मल माणसाला हे कळलं असतं की अरे Rahul Gandhi शिवाचा फोटो दाखवतोय आणि असं म्हणतोय की शिवजीचा जो हात आहे तो अभय सांगतो, कुणालाही घाबरवू नका असं सांगतो, भिवू नका असं सांगतो आहे. आणि शिवाच्या गळ्यामध्ये जो काही नाग आहे तो कसा प्रेमाचं प्रतीक आहे, शिव कसा शांती सांगतो, अहिंसा सांगतो, हे सांगणारा Rahul Gandhi हा खरं तर हिंदू धर्माची महिमाच सांगतो आहे असं नॉर्मल पंतप्रधानांना वाटलं असतं. पण आपले पंतप्रधान नॉर्मल नाही आहे, त्यामुळे त्यांना Rahul Gandhi हे जे काही सांगत होता त्याच्यामध्ये हिंसा दिसली आणि त्यांनी असं म्हणलं की नाही, Rahul Gandhi यांनी हिंदू धर्माला ज्या आहेत त्या शिव्या दिलेल्या आहेत. त्यामुळेच मला असं वाटतं की आपण या एका कन्क्लुजनवर यायला पाहिजे की आपले पंतप्रधान हे नॉर्मल नाही आहेत, आपले पंतप्रधान हे महान आहेत आणि खरं तर खूप महान असल्यामुळेच व्यक्तीला ज्या त्याच्या छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष जात नाही आणि त्या गोष्टी ज्या आहेत त्या काहीतरी वेगळ्याच वाटू शकतात. आणि काय म्हणणार आता, म्हणजे तुम्हाला काही म्हणायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा.